लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.
नगर तालुक्यातील आठवडे येथील रहिवाशी रावसाहेब शिंदे हे कुटुंबासह पारनेर तालुक्यातील गाजदीपूर या ठिकाणी लग्न कार्यासाठी गेले होते. लग्नकार्य आटोपून परतल्यावर सत्तावीस नोव्हेंबरला रावसाहेब शिंदे हे गाजदीपूर येथील अवैध हातभट्टी अड्ड्यावर दारू पिण्यासाठी गेले. मात्र त्यांच्याजवळ पैसे नसल्यामुळे मोठी वादावादी झाली. रावसाहेब शिंदे यांनी दारू पिल्यानंतर माझ्याजवळ पैसे नाहीत असं हातभट्टी चालवणारी अलका वाकळे यांना सांगितलं. पैसे नंतर आणून देतो असं सांगितल्यावर अलका वाकळे यांनी तात्काळ त्यांच्याजवळील रेडमी कंपनीचा दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल हिसकावून घेतला. एवढंच नाही तर त्यांनी रावसाहेब शिंदे यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. या घटनेची माहिती रावसाहेब शिंदे यांच्या कुटुंबाला कळताच त्यांची पत्नी लता आणि दत्तू शिंदे हे पैसे देण्यासाठी या ठिकाणी गेले. मात्र अलका वाकळे आणि त्यांच्यासोबत असलेले हबा वाकळे, चंदू वाकळे, भीमराज वाकळे, भागवत वाकळे यांनी त्यांनाही अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. यावेळी शिंदे कुटुंबियांना दमदाटी करून मारण्याची धमकी देखील दिली गेली आहे. तर या संपूर्ण गंभीर प्रकारानंतर शिंदे कुटुंबियांना न्याय मिळावा आणि अवैध हातभट्टी अड्ड्यावर कारवाई व्हावी यासाठी सर्व कल्याण अनुसूचित जाती एवं जनजाती संघटन प्रदेशाध्यक्ष दादासाहेब बुचुडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं गेलंय. या निवेदनात अलका वाकळे, हबा वाकळे, चंदू वाकळे, भीमराज वाकळे, भागवत वाकळे यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन केलं जाईल असाही इशारा बुचुडे यांनी दिला आहे.
मागणी अशी आहे आमची का बुवा आम्हाला दारूचा दारूचा धंदा बंद करण्यात यावे आणि त्यांचं काही बुवा नाही का ते असं म्हणजे बारीक बारीक लेकरांना बुवा असे दारू धंदे असे पाहिजेत्यात. मग आता आमचे एवढ बारीक बारीक लेकरं हा नाही त्यांचे लग्न झालेले नाही त्यांना काही मग बुवा त्यांच्या इथं बुवा नाही का अं, <clears throat> हे गायींचं शान भरायला लावत्यात, कोणी का सरपण आणायला लावत्यात फॉरेस्टातून, सरपण फोडायला लावत्यात आणि मग ते येळमा नाही मग संध्याकाळचे दोन दोन तीन तीन बिसलऱ्या भरून त्यांना दारू देतात. मग आता हे- हा मुलगा आहे, हा मुलग्याला एक म्हणजे किडनी आता म्हणजे एक किडनी त्यांची एवढी काम नाही करीत. त्या मुलाला दारू पाजून पाजून तिकडं जाम केलं. हा मग आता ह्या मुलाला जर काही कमी जास्त झालं तर ते आम्हाला भरून देतील का आमचा मुलगा? दारू धंद्यावर त्यांना त्यांना आहे ना आती म्हणजे बंद करण्यात यावा बुवा, आमचं एवढी नम्र विनंती आहे ना, आम्ही इथं सांगतो.
लताबाई शिंदेचा नवरा राय रावसाहेब शिंदे दारू प्याने करताना अलकाबाईच्या इथं गेले. मग पैसे नव्हते त्यांना, पैसे द्यायचे करताना तर हाणून मारून त्यांना कोण मोबाईल काढून घेतला. मग ते कमून नाही येत राहिले म्हणून मागं पोरं गेले, आम्ही एवढे गेलो समजून. मग तिथं गेलं, मग आम्ही विचारलं मोबाईल का काढून घेतला तुम्ही? मग त्यांनी आम्हाला हानमार केली. हा चुकीचा गुन्हा गुन्हा दाखल केला त्यांनी. काय तर माही सांगून आम्हाला. हा आम्हाला त्याचे त्यांचे धंदा बंद करायचा दारू. आमचे बारीक बारीक पोरं जातात दारू प्यायला तिथं. अन मग आम्हाला त्रास करते ते घरी येऊन, त्याच्यामुळे त्यांची ते धंदाच बंद करायचा.
आणि आठवडगाव जिल्हा नगर येथील आदिवासी समाजाचे हं, आपले कार्यकर्ते हे कार्यकर्ते गाजीपूर गावामध्ये गुरुवार दिनांक सत्तावीस तारखेला विवाहासाठी लग्न समारंभासाठी कार्यक्रमाला गेले. कार्यक्रमाला गेले असता जे जे मुलं आहेत या मुलांचे वडील दारू पिण्यासाठी दारूचा अड्डा शोधत गेले. दारूचा अड्डा शोधण्या शोधल्यानंतर दारू पिण्यास गेल्यानंतर दारूसाठी पैसे नसल्यामुळे आबा अलका वाकळे या महिलेनं मोबाईल दहा हजाराचा मोबाईल ठेवून घेतला, खिशातून काढून घेतला. तर दारू अवैधरित्या ध- धंदा आहे हा- हातभट्टीची, ती हातभट्टीची दारू तोंडावर फेकून आणली आणि त्याचा मोबाईल काढून घेतला आणि पायाखाली तुडवलं, त्याला हानमार केली. हानमार केल्यानंतर हे जे त्यांचे मुलं आहेत, हे मुलं विचारपूस करण्यासाठी आणि मोबाईल का ठेवून घेतला हे विचार करण्याकरता तिथं गेले. तर गेले असता यांना पण त्यांनी हानमार केली. या हानमार केली पण टाकळी ढोकेश्वर पोलीस स्टेशन हे अलका वाकळे या महिलेलाच पाठराखण करते. चुकीचा अवैधरित्या धंदा असताना या महिलेची पाठराखण करते. पोलीस प्रशासनाला एक विनंती का या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मी संघटनेच्या वतीनं विनंती करतो आणि थांबतो. पुढची भूमिका, या कुटुंबाला जर लवकरात लवकर न्याय नाही मिळाला तर या आठ दिवसामध्येच या एस पी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसणार आहोत अशी आश्वासन देतो.
यावेळी दत्तू रावसाहेब शिंदे, लता रावसाहेब शिंदे, सुनीता सूर्यभान वाघ, दीपक शांताराम पवार, हरिभाऊ गणपत बर्डे, अर्जुन पवार आणि बाळा पवार यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान, आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.